नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा महत्त्वाचा विषय म्हणजेच महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शेणखत प्रक्रिया अमृत पॅटर्न पद्धतीने आपण कशा पद्धतीने करायला हवी आणि अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया केल्यानंतर त्याचे शेतकऱ्यांना पिकासाठी काय फायदे आहेत, तर थोडक्यात जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट माझ्या व्हिडिओद्वारे म्हणजेच माझ्या चॅनलवर मिळत राहील. चला तर मित्रांनो, थोडक्यात जाणून घेऊया शेणखत प्रक्रिया करणं का गरजेचं आहे आणि त्याचे फायदे का म्हणजे कशा पद्धतीचे आहेत आणि खरं म्हणजे अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया कशा पद्धतीने आपण करायला हवे, तर आपण बघूया. तर मित्रांनो, शेणखत हे शेणखत नसून जीवाणूचे खाद्य आहे, म्हणून रासायनिक खत व्यवस्थापन, सूर्यप्रकाश, पाणी व्यवस्थापन जेवढं महत्त्वाचे आहे तेवढेच शेणखताची प्रक्रिया सुद्धा महत्त्वाची आहे. अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये इतर प्रयोगाप्रमाणे शेणखतामध्ये सुद्धा बरेच प्रयोग केले आहेत. इतर प्रयोगापेक्षा हा प्रयोग यशस्वी आणि कमी खर्चाचा आहे. शेणखत प्रक्रियेमुळे जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या तसेच जमिनीची सुपीकता वाढते, त्याचबरोबर उत्पादकता सुद्धा अधिक प्रमाणात वाढते. तर बरेच शेतकरी खूप चुकीच्या पद्धतीने शेणखत कोरडीलाच फेकून देतात. भर उन्हाळ्यात जेव्हा उन्हाचं टेम्परेचर मोठ्या प्रमाणात असतं आणि जमीन खूप अतिप्रमाणात तापलेली असते आणि शेणखत जर बघायला जर गेलं मित्रांनो तर खूप उष्ण आणि दमट असतं, तर त्याच परिस्थितीमध्ये शेतकरी हे कोरडीलाच उन्हाळ्यामध्ये शेणखत फेकून देतात. तर ही जी पद्धत आहे ही खूप चुकीची आहे. ती म्हणजे कशी, तर मित्रांनो, ज्या वेळेस शेणखत हे सुरुवातीलाच म्हणजे उष्ण असते आणि उन्हाचं तापमान खूप असतं आणि जमीन ही तापलेली असते, तर अशा उष्ण परिस्थितीमध्ये शेणखतामधले जे जीवाणू असतात ते नष्ट होतात, म्हणजे मृत पावतात. तर मित्रांनो, त्यासाठी शेणखत प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला शेणखत प्रक्रियेमुळे जीवाणूंची संख्या हे असंख्य प्रमाणात वाढवता येते आणि जीवाणूंची जी संख्या आहे असंख्य प्रमाणात वाढल्यामुळे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे पिकाचं जीवाणू हेच मुख्य अन्नद्रव्य आहे. तर त्यासाठी आपल्याला शेणखतामध्ये जीवाणूंचे एक ट्रॉली शेणखत तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ॲझिटोबॅक्टर हे 4 किलो घ्यायचं आहे, PSB हे 4 किलो घ्यायचं आहे, तसंच ट्रायकोडर्मा हे 4 किलो घ्यायचं आहे आणि रायझोबियम हे 4 किलो घ्यायचं आहे. तर हे 4 जैविक खत प्रति 200 लिटर पाण्यात मिसळून एकूण 800 लिटर पाणी शेणखतावर टाकायचे आहे. त्यासोबत जैविक बुरशीनाशक हे 5 किलो 50 लिटर पाण्यामध्ये मिसळून चांगल्या प्रकारे द्रावण शेणखतावर शिंपडायचं आहे. तसेच वरून आपल्याला जर कुटार वगैरे जर असेल, तुरीचं किंवा सोयाबीनचे कुटार असेल तर ते आपल्याला वरच्या बाजूला 3 इंचपर्यंत थर करून टाकायचं आहे. कुटार उपलब्ध नसल्यास आपल्याला सुती पोते हे टाकायचे आहे आणि त्यावर सतत पाणी हे द्यायचं आहे. तर दर तिसऱ्या दिवशी आपल्याला त्या ढिगावर म्हणजे पाणी टाकणं गरजेचं आहे. शेणखत नेहमी थंड राहील याची काळजी घ्यावी. अशा पद्धतीने जर आपण एक ट्रॉली शेणखत तयार केले तर 20 ट्रॉली शेणखताची बरोबरी एक ट्रॉली शेणखत करेल. तर प्रक्रिया केलेल्या शेणखतामध्ये जीवाणू हे असंख्य बघायला मिळतील. त्याचे एकमेव कारण म्हणजे शेणखत हे शेणखत नसून जीवाणूचं खाद्य आहे. तर शेणखत पूर्णपणे बारीक पत्तीसारखे तयार होईल तेव्हा ते शेणखत आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि जमिनीमध्ये ज्यावेळेस ओल असताना समप्रमाणात शेतामध्ये म्हणजे शेणखत फेकून द्यायचं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की जमिनीत ओल असताना म्हणजे कुठल्या परिस्थितीत आपल्याला शेणखत फेकायचं आहे. तर ज्यावेळेस आपण शेतामध्ये पेरणी करतो आणि पीक हे 2 ते 3 पत्त्यांवर असतं आणि त्यावेळेस म्हणजे जवळजवळ पावसाळा लागून 1 ते 1.5 महिना होतो, तर त्यावेळेस जमीन ही थंड झालेली असते, जमिनीत चांगल्या प्रकारे ओलावा असतो. तशा कंडिशनमध्ये आपल्याला शेणखत हे फेकून द्यायचं आहे. तर शेणखत जर आपण कपाशीची जर लागवड करत जर असलो तर आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने तयार केलेलं शेणखत हे जास्त जर उपलब्ध असेल तर आपल्याला 2 पट्ट्यांमध्ये फेकून द्यायचं आहे आणि शेणखताचं प्रमाण जर कमी असेल तर आपल्याला एका पट्ट्यामध्ये फेकून द्यायचं आहे, जेणेकरून शेणखत हे वाहून जाणार नाही. त्याच्याकरता त्या पट्ट्यामध्ये डवरणी करणं म्हणजे गरजेचं आहे. तर मित्रांनो, प्रक्रिया केलेलं शेणखत कोरडीमध्ये किंवा उष्णता असताना जर फेकून दिलं तर त्या शेणखतामधील जीवाणू नष्ट होतील आणि त्याचा काही म्हणजे फायदा होणार नाही. आणि अशा पद्धतीने अमृत पॅटर्न पद्धतीने जर शेणखत हे प्रक्रिया करून जर शेतात जर टाकले तर जमिनीची सुपीकता वाढेल आणि तुम्हाला रासायनिक खताची मात्रा ही खूप कमी लागेल आणि उत्पादनात देखील वाढ आपल्याला बघायला मिळेल. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर एक ट्रॉली शेणखत हे 20 ट्रॉली शेणखत बरोबरीला जर करायचं आहे म्हणजे असेल, त्यासाठी मित्रांनो एक ट्रॉली शेणखत हे तुम्हाला 20 ट्रॉली बरोबरीने जर करायचं असेल तर त्यासाठी अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत करणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवीन पद्धतीचे अपडेट मिळत राहील. तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील या पद्धतीचा फायदा होईल. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.